नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या श्री कल्लप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध. बिनविरोधची सलग 35 वर्षे परंपरा कायम, 8 नवीन चेहऱ्यांना संधी. याबाबत अधिक माहिती अशी की, हातकणंगले तालुक्यातील हुपरी इथल्या प्रख्यात श्री कल्लप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्यांची सन 2024 ते सन 2029 या पंचवार्षिक सालासाठी संचालक मंडळासाठी होणारी निवडणूक शनिवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी 19 जागेसाठी 19 अर्ज शिल्लक राहिल्याने सदरची निवडणूक बिनविरोध होण्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. याबाबतची अधिकृत घोषणा दिनांक 30 रोजी होणाऱ्या सर्वसाधारण सभेत निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अमोल येडगे हे करणार आहेत. जवाहर स्थापनेपासून आतापर्यंतच्या 7 पंचवार्षिक निवडणुका बिनविरोध होण्याची परंपरा यावेळी कायम राहिली आहे. हुपरी इथल्या कल्लप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी साखर कारखान्याचे सन 2024 ते सन 2029 या सालासाठी 19 जणांच्या संचालक मंडळाच्या जागेसाठी निवडणूक 2 नोव्हेंबर रोजी जाहीर झाली होती. यामध्ये एकूण 19 संचालक मंडळ असणाऱ्या साखर कारखान्यासाठी उत्पादक सभासदातून सर्वसाधारण गटातून 14 प्रतिनिधी, महिला गटातून 2 प्रतिनिधी, अनुसूचित जाती जमाती गटातून 1 तर बिगर उत्पादक व संस्था गटातून 2 प्रतिनिधी असे एकूण 19 प्रतिनिधी निवडून देण्याचे होते. शनिवारी 19 जागेसाठी 19 अर्जच शिल्लक राहिल्याने सदरची निवडणूक बिनविरोध होण्याचे चित्र स्पष्ट झाले. सहकारी महर्षी माजी खासदार कल्लप्पाण्णा आवाडे यांनी सन 1990 साली जवाहर शेतकरी साखर कारखान्याची स्थापना केली. माजी वस्त्रोद्योग मंत्री व विद्यमान आमदार प्रकाश आवाडे यांची एकहाती सत्ता असणाऱ्या जवाहर कारखान्याचा इतिहास पाहता गेल्या 7 पंचवार्षिक निवडणूक आज अखेर बिनविरोधच झालेल्या आहेत. सध्या सहकार महर्षी व माजी खासदार कल्लप्पाण्णा आवाडे हे विद्यमान चेअरमन असून सुरुवातीच्या काळात 2500 मेट्रिक टन गाळपाचा परवाना असणाऱ्या कारखान्याचे आज 16,000 मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण केले आहे. यावेळी 7 नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली आहे. बिनविरोध झालेले संचालक पुढीलप्रमाणे: उत्पादक सभासदांतर्फे सर्वसाधारण संचालक कल्लप्पाण्णा बाबुराव आवाडे इचलकरंजी, प्रकाश कल्लप्पाण्णा आवाडे इचलकरंजी, शीतल अशोक आमन्नावर बोरगाव, बाबासाहेब पारिसा चौगुले कुंभोज, आदगोंडा बाबागोंडा पाटील हेरले, अभयकुमार भालचंद्र काश्मिरे रुई, संजयकुमार भूपाल कोथळी अकिवाड, गौतम बाबुराव इंगळे कोथळी, सूरज मधुकर बेडगे हुपरी, पार्श्वनाथ उर्फ सुनील अशोक नारे दरगोंडा बसगोंडा पाटील कुगे, प्रकाश बाळासाहेब पाटील पट्टण कोडोली, सुनील सातगोंडा पाटील सिदनाळ निपाणी, दादासाहेब नरसू सांगावे. महिला संचालिका सौ कमल शेखर पाटील सुळकुड, सौ वंदना विजय कुंभोज गौरवाड. अनुसूचित जाती जमाती प्रशांत महादेव कांबळे इचलकरंजी. बिगर उत्पादक व संस्था सभासदांतर्फे सुभाष बापूसाहेब जाधव इचलकरंजी, अण्णासाहेब गोपाळा गोटखिंडे यळगुड. या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जिल्हाधिकारी अमोल येडगे, तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी उपजिल्हाधिकारी संजय तेली व जिल्हा उपनिबंधक सुनील धायगुडे यांनी काम पाहिले.